हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि ही एक खूड कोंबडी आहे, हिला आपल्याला मुंबईला द्यायचं आहे मित्रांनो, पनवेलमध्ये. आणि सोबत चौदा अंडी घालत आहेत बॉक्समध्ये. इकडे बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये आपण चौदा अंडी आणि ही कोंबडी देतो. तिकडे जाऊन हिला अंड्यावरती बसवायचं मित्रांनो. औषध पाजूया आणि लगेच बॉक्स पॅक करून मुंबईसाठी पाठवूया. चला.
तर मित्रांनो, ही खूड कोंबडी आपण देत आहोत पुण्याला. एक सबस्क्रायबर मित्र आहेत पनवेलचे, तर त्यांना आपण ही कोंबडी देत आहोत. आणि या पक्षाला आपण औषध पाजवतोय मल्टीव्हिटॅमिनचं. खरं तर रात्रभर प्रवास करून पक्षी मुंबईला पोहोचणार आहे आणि बऱ्यापैकी वेळ पण होऊ शकतो, कधी कधी लेट पण होतं. त्यासाठी पक्षी जास्त वीकनेस फील करू नये यासाठी हे आपण औषध देत आहोत. आणि लगेचच आपल्याला पक्ष्यांना बॉक्समध्ये पक्षी बॉक्समध्ये पॅक करायचं आहे आणि पॅक करून गाडीमध्ये ठेवायचं आहे. आणि लगेचच मित्रांनो आपल्याला अंडी पण द्यायची आहेत, आपले घरची काही अंडी आणि बाहेरून काही अंडी, अशी आपण चौदा अंडी आणलेली आहेत आणि चौदा अंडी आपल्याला द्यायची आहेत मित्रांनो. आणि मी तुम्हाला दाखवतो, ह्यामध्ये आपण सतत अंडी ठेवत असतो. तर ही जी आहेत ना ती बाहेरून आणलेली अंडी आहेत आणि काही घरची आहेत मित्रांनो. तर अशी अंडी प्रत्येक अंड्याला व्यवस्थित कागदामध्ये गुंडाळून सेफली आपल्याला या बॉक्समध्ये ठेवायचे आहेत मित्रांनो. आणि एक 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 अंडं आपल्याला पूर्ण कागदानी किंवा पेपरनी हे गुंडाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय तर प्रवासामध्ये ते अंडं फुटू नये आणि सेफली एकदम व्यवस्थित अलगदरित्या ते ठेवून द्यायचे आहेत आणि ते मुंबईला व्यवस्थित पोहोचेल आणि तिकडे जाऊन आणि अंड्यावरती ती कोंबडी मांडली पाहिजे अशी. आणि हे खालचे जे अंडे आहेत ते घरचे आहेत मित्रांनो. आणि सगळे अंडे आता व्यवस्थित प्रकारे पेपरमध्ये पॅक करून झालेत. यासाठी पेपर खूप लागतो मित्रांनो, बॉक्स विकत आणावा लागतो आणि नंतर मग अंडी व्यवस्थित ठेवून द्यावी लागतात आणि वरून चिकट टेपनी व्यवस्थित आणखीन बॉक्स पॅक करावा लागतो मित्रांनो. तर सगळी चौदाच्या चौदा अंडी आपण पॅक केलेली आहेत. व्हिडिओमध्ये सोळा दिस तेरा दिसत होती, पण चौदा अंडी या बॉक्समध्ये आपण ठेवून दिलेली आहेत. आणि आता बॉक्स पॅक करायचा व्यवस्थित आणि बॉक्स पॅक करून लगेचच हा बॉक्स दुसऱ्या बॉक्ससोबत जॉईंट करायचा, म्हणजे चिकट टेपनी तो पण बॉक्स चिकटवून ठेवायचा आणि दोन्ही पार्सल एकदाच जातील असा. तर हे इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे दोन्ही बॉक्स आपण चिकट टेपनी अशा व्यवस्थितरित्या पॅक केलेले आहेत. वरच्या बॉक्समध्ये अंडी आहेत, खालच्या बॉक्समध्ये कोंबडी आहे आणि दोन्ही बॉक्स मुंबईसाठी जाणार आहेत. मस्त आता पनवेलला जातील मित्रांनो. तर आता चला, वेळ न दवडता लगेच आपल्याला हे बॉक्स गाडीमध्ये ठेवायचे आहेत. आणि आता आलोय आपण गाडीच्या इकडे, गाडीमध्ये ठेवलोय. टायमावरती जावं लागतं मित्रांनो आणि मग गाडीमध्ये ठेवावं लागतं. तर इकडे जाऊन आता ही कोंबडी आपली मस्तपैकी बाहेर फिरत आहे. सकाळचं वातावरण आज झालेलं आहे आणि इकडे मस्तपैकी खात आहे. त्यांनी व्हिडिओ पाठवायला उशीर केला, एक चार पाच दिवसानंतर त्यांनी आपल्याला व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो. आणि तोपर्यंत ही इथे रव रुळलेली आहे मस्तपैकी. त्यांनी अंड्यावरती लगेच मांडलं होतं, त्यामुळे ही कुठे पळून जात नाही. फक्त तिच्या पायामध्ये त्यांनी हा एक दोरी बांधलेली आहे. दोरी म्हणजे काय तर ती ओळखायला यावी यासाठी आहे मित्रांनो. ते लाल कलरचा धागा बांधलेला आहे तिच्या पायामध्ये.
आपण ही कोंबडी लातूरवरनं गणेश सरांकडून मागवलेले चौदा अंडी आणि एक कोंबडी.
क्वांटिटी पण चांगली आहे. Gavthi darbar यांचा यूट्यूब चॅनल आहे, यावरून आपण कोंबडी आणि चौदा अंडी मागवलेले आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. कसं वाटलं? हा माझा काही धंदा आहे. हाय हॅलो नमस्कार.